तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
ओम शांती.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय यांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्तानं परमपिता परमात्मा शिवाची गोल्डन सिटी संगमनेरमधील ब्रह्मकुमारिका ईश्वरीय विद्यालय या ठिकाणाहून भव्य शोभायात्रा काढली गेली. शहरातील गणेशनगर, इंदिरानगर, नाशिक पुणे महामार्ग या मार्गावरून ही शोभायात्रा काढण्यात आली.
प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयामध्ये हा एकोणनव्वदावी महाशिवरात्र या विद्यालयात फार मोठ्या रूपात साजरी केली जात आहे. शिव परमात्म्याचा अवतरण दिवस, शिव परमात्मा या दुखी दुनियेला सुखी दुनिया बनवण्यासाठी, या नरकाला स्वर्ग बनवण्यासाठी शिव परमात्म्याचं अवतरण या सृष्टीवर झालेलं आहे. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत या वचनाप्रमाणे शिव परमात्मा या सृष्टीवर येऊन नवीन सृष्टीची स्थापना आणि कलियुगी अधर्माचा विनाश करण्याचं कार्य करत आहेत. आणि त्यासाठी परमात्मा नरापासून नारायण आणि नारीपासून श्री लक्ष्मी पद कसं मिळवायचं आणि आपलं जीवन सुख, शांती, आनंद, पवित्रतेने श्रेष्ठ कसं बनवायचं याचं सत्य ज्ञान, हा श्रेष्ठ विचार आणि श्रेष्ठ कर्माच्या आधारे आपलं जीवन सुखमय जीवन कसं बनवायचं, तणावमुक्त जीवन, आनंदी जीवन जगायची कला परमात्मा या विद्यालयात शिकवत आहे. तर आजच्या या महाशिवरात्री पर्वाची आपल्या सर्व बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
गेली एकोणनव्वद वर्षांपासून प्रजापिता ब्रह्मकुमारीज ईश्वरीय विश्वविद्यालयात महाशिवरात्री साजरी केली जाते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Shiv का हुआ है धरा पर आगमन, करो अब अज्ञान निद्रा से जागरण. हुआ है धरा पर आगमन, करो अब अज्ञान निद्रा से जागरण. शिव जयंती है सर्व महान, सब सत्यों में सत्य महान, शिव है गीता के भगवान. स्वयं शिव परमात्मा इस धरा पर आते हैं, ब्रह्मा तन साकार ले सत्य ज्ञान सुनाते हैं.
घेतला ना. हो, हा.
शिव धरा को स्वर्ग बनाते. शिव में शिव महिमा अपरंपार है.
पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.